बदलापूर ठाणे येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व शाळांनी विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी गांभीर्यपूर्वक कार्यरत राहावे, त्याचबरोबर मुलींच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य द्यावे, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलेत. याबाबत त्यांनी बुधवारी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मनपा उपायुक्त शिल्पा दरेकर, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी संदीप यादव आदी उपस्थित होते. डॉक्टर दयानिधी म्हणाले की, शालेय समित्या त्वरित कार्यान्वित करा, त्याचबरोबर प्रत्येक स्कूल बसमध्ये CCTV बसवा, प्रत्येक शाळेत तक्रार पेटी बसवा, त्या तक्रारींचा आढावा प्रत्येक आठवड्यात घ्या. जर एखाद्या तक्रारीमध्ये तथ्य आढळले तर त्याबाबत त्वरित कडक कारवाई करा. मुला-मुलींची स्वतंत्र टॉयलेट व्यवस्था विरुद्ध बाजूस करावी. तसेच प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. या CCTVचे फुटेज 30 दिवसांसाठी संरक्षित करण्यात यावे. एखाद्या शाळेत अत्याचारासारखा गुन्हा घडल्यास त्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी, प्राचार्यांनी त्वरित गुन्हा दाखल करावा. पोलीस अधीक्षक घुगे यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, सर्वसाधारण तहसीलदार लीना खरात, खाजगी शाळा संघटनेचे सचिव राजेंद्र नागरगोजे आदी उपस्थित होते. जिल्ह्यात केवळ 627 शाळांमध्ये CCTV. जिल्ह्यात 2792 शाळा असून त्यापैकी केवळ 627 शाळांमध्ये CCTV यंत्रणा कार्यान्वित आहे. उर्वरित शाळांनी CCTV बसवून घ्यावेत. 0 महिला शिक्षक असणाऱ्या शाळांचा आढावा घेण्यात यावा. सखी सावित्री समितीची बैठक घेण्यात यावी आदी सूचनाही डॉक्टर दयानिधी यांनी केलेत.